नमस्कार मंडळी, गाव खेड्यातील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी संतोष बेल्लारे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि आज आहे बैलपोळा. तर आज विशेषतः मराठवाड्यामध्ये श्रावणामध्ये शेवटच्या सोमवारी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. वर्षभर जनावरे आपल्या शेतात राब राब राबतात आणि त्यांचे ऋण म्हणून, त्यांचे उपकार म्हणून त्यांना एक दिवसासाठी गोडधोड खायला नैवेद्य देऊन त्यांच्या अंगावरती झुल्या वगैरे काढून रंगरंगोटी केली जाते आणि त्यांचे <clears throat> पूजन करून लग्न लावले जाते आणि बैलांना मारुतीच्या मंदिरासमोर पाया पडायला देखील नेले जाते. तर तुम्ही बघा बैलपोळा कसा साजरा करतात ते.
पावसाने लई जमा झाले असते का? पावसाने चिखलाने हालचालच व्हायला. आजचा दिवस थांबला असता तर सगळ्या बैलांची मजा.
गाई आणि बैलांचे लग्न लावताना आपल्या गोठ्यातील आणि शेजाऱ्या पाजाऱ्याची सर्व जनावरे एका रेषेत बांधली जातात, एका ओळीत एका दाव्याला बांधली जातात आणि त्याच्या भोवताली चावड चावड चांगभले म्हणून असे 5 वेढे मारले जातात. डोक्यावरती टोपी आणि खांद्यावरती तिपणीचे जे चाडं असतं ते आणि पुढे हलकी वाजवत अशा प्रकारे 5 वेढे घातले जातात आणि आलेली मंडळी जनावरांवरती अक्षदा टाकतात. जनावरांचे लग्न लावताना किती जरी दुष्काळ असला तरी पोळ्या दिवशी पावसाचे 4 थेंब का होईना पडतातच. पोळ्या दिवशी एक म्हणच आहे, पोळा आणि पाऊस झाला गोळा. पोळ्याच्या दिवशी पाऊस हा थोडा का होईना पण आतापर्यंत माझ्या अनुभवानुसार पाऊस येतोच. कधीही पाऊस नाही आला तरी शेतकऱ्याला आशा असते की हा पाऊस पोळ्याच्या दिवशी नक्की येणार आणि तो पाऊस पोळ्याच्या दिवशी नक्की येतो. आपल्या इथं कितीही दुष्काळ पडणार असेल तरीही पोळ्याला थोडा का होईना पाऊस नक्की येतो.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हर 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 महादेव.
चला तर बैल आहेत का नाही कोणाला?
काय पडली का?